नमस्कार मित्रांनो, मी DIGITAL MAULI. आज आपण बघणार आहात सरकारची महत्त्वपूर्ण योजना, पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना. दर महिन्याला स्थिर उत्पन्न हवंय आणि तेही 100% सुरक्षित? मग पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना तुमच्यासाठीच आहे. पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना म्हणजे एक सरकारी हमी असलेली योजना, जिथे तुम्ही एकदाच गुंतवणूक केली की पुढची 5 वर्ष दर महिन्याला व्याजाच्या स्वरूपात उत्पन्न मिळतं. या योजनेची वैशिष्ट्य काय आहेत? फक्त ₹1000 पासून सुरुवात करू शकता. वैयक्तिक खात्यासाठी कमाल 9 लाख रुपये आहे. संयुक्त खात्यासाठी कमाल 15 लाख रुपये आहे. सध्या व्याजदर आहे 7.4% वार्षिक असा आणि व्याज प्रत्येक महिन्याला तुमच्या खात्यात जमा होते. 5 वर्षांनी मूळ रक्कम पूर्ण परत मिळते. उदाहरण द्यायचं झालं तर जर तुम्ही 9 लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला दर महिन्याला ₹5,550 मिळतील. हे उत्पन्न पूर्णतः सुरक्षित आहे. ही योजना ज्येष्ठ नागरिक, गृहिणी, निवृत्त कर्मचारी आणि स्थिर उत्पन्न हवे असणाऱ्या प्रत्येकासाठी उपयुक्त आहे. सरकारी सुरक्षा, नियमित मासिक व्याज, सोपी खाते प्रक्रिया. तर वाट कसली पाहताय? आजच जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन मासिक उत्पन्न योजनामध्ये गुंतवणूक करा आणि प्रत्येक महिन्याला हमखास व्याज मिळवा. DIGITAL MAULI चॅनलला सबस्क्राईब करा आणखी अशाच योजनांची माहिती मिळवण्यासाठी. धन्यवाद.